विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरकरांची दिशाभूल केली आहे एन निवडणुकीसमोर उड्डाण पुलाबाबत दिशाभूल करण्याचे प्रयत्न युवक राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून सोलापूर मार्केट यार्डासमोर गाजर दाखवून आंदोलन करण्यात आले युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष अक्षय वाघसे कार्याध्यक्ष सरपराज शेख यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर हैदराबाद महामार्गावर असलेल्या मार्केट यार्डासमोर आंदोलन करण्यात आले उड्डाणपूल सात ते आठ वर्षापूर्वी मंजूर झाले आहे अद्यापपर्यंत उड्डाणपुलासंदर्भात भूसंपादन झाले नाही अनेक प्रकरणे न्यायालयात प्रलंबित आहेत आणि भाजप आमदार विजयकुमार देशमुख हे सोलापूरकरांची दिशाभूल करत आहेत सोलापुरात उड्डाणपूल मंजूर होऊन त्याची निविदा निघून त्याचे काम पूर्ण होईपर्यंत खूप अवधी लागणार आहे मात्र भाजप आमदार सोलापूरकरांची दिशाभूल करत गाजर दाखवत आहेत अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या नेत्यांनी दिली आहे सोलापूरच्या जनतेला गाजर दाखवणाऱ्या या मायुती सरकारचं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे सोलापुरातील उड्डाणपूल मंजूर होऊन जवळपास सहा साथ ते सात वर झालेले आहेत मात्र उड्डाणपुलाच कुठलंही काम त्या ठिकाणी चालू करण्यात आलेलं नाहीये अनेक प्रकरण त्या ठिकाणी हस्तांतरित करण्याचे प्रकरण न्या न्यायालयात आहेत प्रलंबित आहेत ते असताना सुद्धा इथले आमदार म्हणतात तिथलं काम चालू होणार आहे मात्र इथं काम चालू होत नाहीये मागील दोन महिन्याआधी सुद्धा मार्केट यार्ड परिसरातील दोन किलोमीटरचा पूल चालू करण्यात येईल बांधकाम सुरू करण्यात येईल अशी प्रतिक्रिया इथले स्थानिक आमदारांनी दिली होती त्याचा ते या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे नुकत्याच मागच्या आठवड्यात अनेक लोकांना या ठिकाणी यार्ड मार्केट यार्ड परिसरात आपल्या जीवा जीव गमवावा लागलेला आहे अनेक ठिकाणी या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत मोठमोठे अपघात होत आहेत याला जबाबदार जर कोण असेल तर सर्वस्व हे हो प्रशासन आहे तर या प्रशासनाला या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांचं लक्ष व त्या ठिकाणी लक्ष त्यांचं घेण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इथल्या तमाम या भागातील युवकांनी सोलापूर शहरातील युवकांनी एकत्र येत या ठिकाणी आज आंदोलन उभा केलेलं आहे जर हे सरकार या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं जर आमचा ऐकत नशील तर आम्हाला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी ठिकाणावर आणावं लागेल आणि इथले जे आमदार आहेत ते चार टर्म आमदार आहेत चार टर्म मध्ये त्यांनी साधे उड्डाणपूल बांधला नाही मग अशा आमदारला इथली जनता निवडून देणार आहे का याचा सुद्धा विचार या भागातील जनतेनं करावं सध्या परिवर्तन चालू आहे देशभरात महाविकास आघाडीचं महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं चांगलं वातावरण आहे आम्हाला इथल्या जनतेकडून अपेक्षा आहे की अशा भ्रष्ट निष्क्रिय आणि गाजर दाखवणारा सरकारचं त्या ठिकाणी सरकार पाडून नवीन महाविकस महाविकास विकास आघाडीचं महा विकास असणारं सरकार त्या ठिकाणी येईल विचार वेळा आमदार म्हणता कोण कोण आमदार इथले आमदार विजय कुमार देशमुख त्यांच्याबद्दल आम्ही बोलतोय ज्या भागात आम्ही आंदोलन करतोय त्यांचं नाव घेण्यात पण ते खूप हेच नाहीत खर तर ते मंत्री होते मंत्री असताना त्यांनी काय काम केलं हे तरी त्यांनी आतापर्यंत दाखव जाती जाती निर्माण स्मार्ट सिटीच्या भ्रष्ट करणं साखर साखर कारखाना ठिकाणी पाडली त्या ठिकाणी विमानतळ एका महिन्यात चालू करू म्हणले जवळपास नऊ ते दहा महिने झाले अजूनही विमानतळ त्या ठिकाणी चालू झालेला नाहीये अजून सुद्धा ते म्हणतात की इलेक्शनच्या समोर आम्ही चालू करू म्हणजे इलेक्शन समोर गाजर देण्याचा प्रकार या ठिकाणी महायुतीतले नेते स्थानिक आमदार करतायत आकड्याचा साहेब महाराष्ट्रात जर जा सोलापूर जिल्हा जर आपण बघितलं तर दोन नंबर धंद्यात महाराष्ट्रात दोन नंबर क्रमांकाला येतो जबाबदार कोण आहे त्याला जबाबदारी स्थानिक प्रशासन आहे इथले आमदार आहेत ते प्रतिनिधीची ताकद नाही का ते प्रशासनावर कडक त्यांचा वचक राहिलेला नाही का दोन नंबर धंदे सर्रासपणे सोलापुरात मोठ्या प्रमाणावर चालू आहेत ते त्यामुळे आमची जे युवा पिढी आहे ते बर्बाद होत आहे आय पी एल असेल मटका असेल त्याला विजय कुमार देशमुख जबाबदार विजय कुमार देशमुख उड्डाण पुलासाठी जबाबदार आहेत जे सारखं ते चॉकलेट देतात मी पन्नास कोट आणलो मी शंभर कोट आणलो दोन हजार सोळा मध्ये मंजूर झालेल्या पुला, पुलाचे तीनदा टेंडर निघालेत आतापर्यंत कामाला सुरुवात नाही याला जबाबदार कोण आहे प्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे काँग्रेसच्या वतीने जे उड्डाण पूल या ठिकाणी पालकमंत्री माजी पालकमंत्री विजय कुमार देशमुख यांनी मंजूर केलं होतं त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गाजर दाखवून त्यांचा निषेध म्हणून आज आंदोलन केलंय वास्तविक पाहता दोन हजार सोळाला या उड्डाण पुलाची मंजुरी मिळाली होती पण आज आठ ते नऊ वर्ष झाले पण या उड्डाण पुलाचं अजून काम देखील चालू झालं नाही आणि परत आता इलेक्शन जवळ आले म्हणून हे लोक आम्ही टेंडर मंजूर केले आता काम चालू होणार आहे असा एक जनतेला गाजूर दाखवण्याचं काम ह्या या ठिकाणचे आमदार करत आहेत तर ह्या ठिकाणचा आंदोलन केलंय उड्डाण पुलाच्या अजून लँड एक्विजिशन सुद्धा झालेलं नाही कितीतरी केसेस न्यायप्रविष्ट आहेत तर काम कसं चालू होईल फक्त आमदारकी जवळ आले आहे म्हणून आम्ही लोकांसाठी काय तर करतोय हे दाखवण्यासाठी लोकांना गाजर दाखवण्याचं विकासाचा गाजर दाखवायचं आणि लोकांची मतं कशी घ्यायची यासाठी चाललेला हा त्यांचा प्रयत्न आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद